नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे सरकारी कर्मचारी अतिशय महत्त्वाची बातमी. राज्य सरकारी कर्मचारी हिताचा अतिशय महत्त्वाचा निर्णय, त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे. बस, चला आजचे अपडेट सविस्तर चला सुरू करूया. दिनांक 1 नोव्हेंबर 5 पूर्वी पदभरती जाहिरात आणि अधिसूचित निर्गमित झाल्याप्रकरणी शासन सेवेत दिनांक 1 नोव्हेंबर 5 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत जिल्हा परिषद नाशिक शिक्षण विभाग प्राथमिक मार्फत दिनांक 14 फेब्रुवारी 24 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. वित्त विभागाकडील शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 23 प्रकरण 46 सेवा 4 मंत्रालय मुंबई दिनांक 2 फेब्रुवारी 24 रोजी पदभरती जाहिरात आणि अधिसूचित निर्गमित करण्यात आल्याप्रकरणी शासन सेवेत दिनांक 1 नोव्हेंबर 5 रोजी अथवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात आली आहे. संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात आली आहे. संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांना जुने निवृत्ती वेतन व त्या अनुषंगिक नियम लागू करण्यात पर्याय हा सदर शासन निर्णयात निर्गमित केलेल्या दिनांकापासून 6 महिन्याच्या कालावधीमध्ये देणे बंधनकारक असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. जे राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा पर्याय देणार नाही, त्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना प्रणाली लागू असेल. सदरच्या निर्णया अनुषंगाने ज्या कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा पर्याय दिला असेल, अशा कर्मचारी यांचे प्रस्ताव खालीलप्रमाणे कागदपत्राची पूर्तता करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबतचा विनंती अर्ज, विकल्पी अर्ज, जिल्हा परिषद जाहिरात छायांकित प्रत, प्रथम नियुक्ती आदेश छायांकित प्रत, शाळा प्राप्त रुजू आदेश छायांकित प्रत, सेवा पुस्तक पहिल्या पानाची छायांकित प्रत, NPS खाते क्रमांक छायांकित प्रत. या संदर्भात नाशिक जिल्हा परिषदेकडून निर्गमित करण्यात आलेल्या सविस्तर परिपत्रक पुढील प्रमाणे पाहू शकता. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ वापस आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.